जय महाराष्ट्र मंडळी, सध्या महाराष्ट्रात विधानसभेची धामधूम सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्यात विधानसभेचे वारे आता जोरदार वाहू लागलेले आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघाचा लेखाजोखा करत आहोत. आपल्या प्रतिनिधींच्या रिपोर्टनुसार आपण ही सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मंडळी, आज आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याबद्दल जाणून घेणार आहोत. नेमकं जुन्नरमध्ये राजकीय वातावरण कसं आहे आणि येणारी आगामी विधानसभा निवडणूक कोण जिंकण्याची शक्यता आहे. तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, राजकीय अपडेट आणि ताज्या घडामोडींसाठी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवरायांचा जन्म झालेला शिवनेरी किल्ल्याचा सहवास लाभलेला जुन्नर विधानसभा मतदारसंघाबद्दल. जुन्नर येथे लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांनाही नेहमीच चांगले लीड मिळत आले आहे. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र जुन्नर येथील मतदारांनी नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला साथ दिलेली आहे. परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये नक्की काय होणार याची चर्चा सर्वत्र रंगलेली दिसतात, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडलेली आहे. तसेच जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये यावेळेस शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यामध्ये प्रवेश करून तिकीट मिळवले होते. परंतु ते येथील मतदारांना काही आवडलेले दिसत नाही. त्यामुळे कायम जुन्नर येथे शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील यांना मिळणारे लीड कमी होऊन पुन्हा एकदा लोकसभेसाठी अमोल कोल्हे यांनी बाजी मारलेली आहे. चला तर पाहूया आता जुन्नर या विधानसभा मतदारसंघामध्ये अतुल बेनके यांना पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी भेटणार का? तर मंडळी, हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक विधानसभा मतदारसंघ येतो. जुन्नर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 195. जुन्नर मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याचा समावेश होतो. जुन्नर हा विधानसभा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अतुल वल्लभ बेनके हे जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे सध्या विद्यमान आमदार आहेत. 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये जुन्नर येथून शिवसेना पक्षाचे शरद सोनवणे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अतुल वल्लभ बेनके यांची अशी लढत झाली होती. यामध्ये अतुल बेनके यांनी बाजी मारली. 2004 आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वल्लभ बेनके हे अगोदरही निवडून आले होते. 2014ला विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचे शरद सोनवणे यांनी गुलाल उधळला होता, परंतु शरद सोनवणे यांनी काही कालांतराने शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. शरद सोनवणे यांच्या पक्षप्रवेशाने आशा बुचके यांना चांगलाच धक्का बसला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीसाठी विद्यमान आमदार शरद सोनवणे यांना तिकीट भेटणार हे कन्फर्म होतं. त्यामुळे आशा बुचके यांनी लोकसभा निवडणुकीलाच आपली ताकद लावून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमोल कोल्हे यांच्या बाजूने तब्बल 41,000चं लीड देत गुपचूप मदत केली होती. हे सर्व शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या कानावर जाताच आशा बुचके यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती आणि त्यामुळे 2019ला विधानसभेला शरद सोनवणे यांचे नाव कन्फर्म झाले.
त्यामुळे 2019 मध्ये शिवसेना पक्षाचे शरद सोनवणे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अतुल बेनके अशी लढत झाली आणि यामध्ये अतुल बेनके यांनी बाजी मारली. त्यामुळे मागील विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, त्यामुळे येथे एकदम सुरळीत चालू होतं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर अतुल बेनके यांनी अजितदादा पवार यांना साथ देण्याचे ठरवले. त्यामुळे जुन्नर येथील जनता नाराज दिसत आहे, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अतुल बेनके यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाहिजे तेवढे लीड देता आलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्याकडून लढणारे अमोल कोल्हे यांना तब्बल 51,000चं लीड भेटले. त्यामुळे आता विद्यमान आमदार अतुल बेनके यांची धाकधूक चांगलीच वाढलेली आहे. तर आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर हे शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे आता जुन्नरमध्ये पुन्हा एकदा तुतारी विरुद्ध घड्याळ असा संघर्ष पाहायला मिळू शकतो. तसेच अतुल बेनके यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि अजितदादा आणि शरद पवार हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या. परंतु या चर्चेला शरद पवार यांनी फारसे गंभीर घेतलेले दिसत नाही, कारण शरद पवार यांनी एक स्टेटमेंट दिले ते म्हणजे कोण अतुल बेनके, यामुळे सध्या सर्वजण संभ्रमात आहेत. तर जुन्नर येथे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून मोहित चव्हाण, अनंतराव चौघुले, तुषार थोरात हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तर उद्धव ठाकरे गटाकडून माजी आमदार बाळासाहेब दांगट आणि माऊली खंडाळे हे इच्छुक असलेलं बोललं जात आहे. त्यामुळे आता जुन्नर येथे नक्की ही जागा कोणाला भेटणार आणि तिकीटही कोणाला भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच शरद पवार कोणावरती विश्वास टाकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व गोष्टीमुळे विद्यमान आमदार अतुल बेनके आता नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, जुन्नर या विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण होणार हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.